Satara Loksabha मतदारसंघात काय होणार याकडे सर्व राज्याचं लक्ष लागलेलं आहे. सुरुवातीला तुतारीकडून विद्यमान खासदार Shrinivas Patil आणि भाजपकडून Udayanraje Bhosale असा थेट सामना होईल असं बोललं जात होतं. मात्र मागील पंचवीस ते तीस दिवसामध्ये राजकीय घडामोडींनी वेग घेतला आणि पुलाकडून बरंच पाणी सुद्धा वाहून गेलं. राजकीय समीकरण इतकी बदलली, कोणाकडून नक्की कोण उमेदवार असणार हे समजेनासं झालं. उदयनराजेंनी तब्बल तीन दिवस दिल्लीत तळ ठोकून उमेदवारीसाठी भाजप कार्यालयात उठबस केली, पण यातून ठोस असं काहीच हातात आलं नाहीये. दुसरीकडे Shrinivas Patil यांनी वयाचं कारण समोर करत आपण यंदाची लोकसभा लढवणार नसल्याचं स्पष्ट करत निवडणुकीतून आधीच माघार घेतली. त्यामुळे साताऱ्याच्या बाबतीत दिवसेंदिवस सस्पेन्स वाढतच चालल्याचं चित्र असताना आता मागील दोन दिवसापासून Shashikant Shinde हे शरद पवार गटाकडून लोकसभेच्या रिंगणात उतरतील अशा शक्यता वर्तवल्या जाऊ लागल्यात. या सगळ्या पार्श्वभूमीवर उदयनराजेंना कमळ चिन्हावर लढून आणण्यासाठी भाजप Shashikant Shinde विरुद्ध Narendra Patil अशी झुंज लावून साताऱ्याचं मैदान मारण्याची तयारी करत असल्याचं सूत्रांकडून समजत आहे. साताऱ्यात नक्की पडद्यामागं काय सुरू आहे? शरद पवार कोणाला उमेदवारी देतील? भाजप पडद्यामागून काय खेळी करत आहे? Shashikant Shinde विरुद्ध उदयनराजे अशी लढत झालीच तर नक्की काय होईल हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सातारा म्हणजे यशवंतराव चव्हाणांचा, क्रांतिसिंह नाना पाटलांचा जिल्हा. आजवर गणेश आळतेकर, व्यंकटराव पवार, किसनवीर, प्रतापराव भोसले, अभयसिंह भोसले, लक्ष्मणराव पाटील यांनी इथूनच लोकसभेचं नेतृत्व केले. दोन हजार चौदाच्या मोदी लाटेतही राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढलेल्या उदयनराजेंनी मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवत गड कायम राखला होता. यानंतर भाजपने साताऱ्यावर आपलं लक्ष केंद्रित करून साताऱ्यात आपलं बस्तान बसवायला सुरुवात केली. दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादीकडून निवडून आलेल्या Udayanraje Bhosale यांना पक्षात घेऊन भाजपने मास्टर स्ट्रोक खेळला, पण याचा उपयोग काहीच झाला नाही. दोन हजार एकोणीसच्या पोटनिवडणुकीत राष्ट्रवादीच्या Shrinivas Patil यांनी भाजपच्या चिन्हावर लढलेल्या Udayanraje Bhosale यांचा ऐतिहासिक असा पराभव केला. यानंतर भाजपने साताऱ्यात ठराविक नेत्यांना ताकद देऊन विशिष्ट भागात होल्ड निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू ठेवलाय. आता दोन हजार चोवीसला सातारा लोकसभेचं मैदान मारायचं असं भाजपनं ठरवलेलं असताना अजित पवारांनी साताऱ्यावर आपला हक्क सांगून जागा वाटपात अडसर आणला. मधल्या पंधरा दिवसात महायुतीतही साताऱ्याच्या जागेवरून बरीच तुतुमे झाल्याचं पाहायला मिळतंय. बाकी अजित पवार गट आणि भाजप यांचं काही का ठरेना, सातारची जागा आपणच लढवणार असं म्हणत उदयनराजेंनी मात्र लोकसभेच्या रिंगणात शड्डू ठोकलाय. आता दुसऱ्या बाजूला शरद पवार गटाकडून कोण निवडणूक लढणार असा अतिशय महत्त्वाचा आणि किचकट प्रश्न सगळ्यांना पडलाय. श्रीनिवास पाटलांनी निवडणूक लढणार नाही असं आधीच सांगितल्यानंतर Shashikant Shinde, बाळासाहेब पाटील, सुनील माने आणि सत्यजित पाटणकर ही चार नावं आमच्या समोर असल्याचं शरद पवारांनी आधीच सांगितले.
आता चार दिवस उलटून गेले तरी सुद्धा यातल्या कोणत्याच नावावर अद्याप शिक्कामोर्तब झालेलं नसल्यानं नक्की पडद्यामागं काय शिजतं हेच कळायला मार्ग नाहीये. या सगळ्या पार्श्वभूमीवर Shashikant Shinde यांना शरद पवार गटाकडून उमेदवारी जाहीर होईल अशी शक्यता मागील दोन ते तीन दिवसापासून वर्तवली जात आहे. असं झालं तर भाजपकडून Udayanraje Bhosale विरुद्ध तुतारीकडून शिंदे असा कलगीतुरा साताऱ्यात पाहायला मिळेल. हे सर्व सुरू असताना भाजपच्या गोटात मात्र काही औरच सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. माथाडी कामगार नेते Narendra Patil यांनी आज शुक्रवारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत सातारा लोकसभेबाबत महत्त्वाची अशी चर्चा केली. आता Narendra Patil यांच्यासोबत फडणवीस यांनी साताऱ्याच्या बाबत नक्की काय चर्चा केली? Narendra Patil यांना उमेदवारी देऊन भाजप राष्ट्रवादीवर उलटा डाव टाकणार का, हे अद्याप तरी गुलदस्त्यातच आहे. आता Narendra Patil यांची ही भेट राजकीय दृष्ट्या अतिशय महत्त्वाची आहे, कारण जर Shashikant Shinde हे शरद पवार गटाचे उमेदवार असतील तर माथाडी कामगार नेते Narendra Patil यांना उमेदवारी देऊन भाजप मोठा डाव टाकू शकतं. Shashikant Shinde यांचं माथाडी कामगारांमध्ये स्ट्रॉंग नेटवर्क आहे, त्यामुळे माथाडी कामगार नेता असलेल्या नरेंद्र पाटलांना त्यांच्या विरोधात उभं करून भाजप डबल गेम करू शकतं. तर Narendra Patil यांना स्थानिक उमेदवार म्हणून कराड पाटण या भागातून चांगली लीड मिळू शकते, जी शशिकांत शिंदेना कदाचित मिळणार नाही. इथंच भाजप बरंच प्लसमध्ये जाईल आणि बाकी उर्वरित चार मतदारसंघात भाजपचेच आमदार असल्यानं तिथं लीड घेण्यात भाजप यशस्वी होऊ शकतं. या सगळ्यामध्ये दुसरी एक शक्यता अशी आहे, ती म्हणजे भाजप उदयनराजेंना कमळावर लढवेल. उदयनराजे विरुद्ध Shashikant Shinde यांच्या लढतीत वाई, सातारा, कोरेगाव या विधानसभा मतदारसंघात तुल्यबळ असा सामना रंगू शकतो. बाकी राहिला प्रश्न तो कराड उत्तर आणि कराड दक्षिण आणि पाटणचा, तर इथं माथाडींचे नेते Narendra Patil यांनी बंडखोरी केली तर त्याचा फायदा उदयनराजेंना म्हणजेच भाजपला होईल. आता राहतो प्रश्न तो म्हणजे शरद पवार अशा वेळी काय करणार, तर यामध्ये शरद पवार पुन्हा एकदा Shrinivas Patil यांनाच निवडणूक लढवण्याचा आग्रह धरू शकतात किंवा कराड पाटणचाच उमेदवार गेम चेंजर ठरू शकतो असं वाटलं तर Shrinivas Patil नसतील तर त्यांचे सुपुत्र सारंग पाटील यांनाच उमेदवारी देऊन साताऱ्याचा तिढा सोडवू शकतात. बाकी साताऱ्यात कोणाला उमेदवारी मिळणार हे त्या दोन तीन दिवसात नक्की कळेलच, पण साताऱ्याचा खासदार कोण व्हावं असं तुम्हाला वाटतं त्या मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या hello maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.